इंडिया आघाडीचा प्रमुख घटक असलेल्या डाव्या पक्षांनी स्वतंत्र भूमिका घेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना धक्का देत लाल निशाण पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन आदींनी याबाबतची भूमिका आयोजित पत्रकार बैठकीत जाहीर केली. सतेज पाटील यांनी शेट्टी यांच्याबाबत साखरपुडा झाला मात्र लग्न झाले असे सांगत महाविकास आघाडीच्या पाठिंब्याला पूर्णविराम दिला. त्यानंतर आघाडीने सरुडकर हा सर्वसामान्यांना माहिती नसणारा उमेदवार दिला. ही साखर कारखानदारांनी खेळी केली असून त्यांना अद्दल घडवणार अशी टीका लाल निशाण पक्षाचे अध्यक्ष अतुल दिघे यांनी केली. गोरगरीब, कष्टकरी व शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे अखिल भारतीय किसान सभेचे नेते गिरीश फौंडे यांनी सांगितले. भाजप सरकार महापुरुषांच्या प्रतिमा मलिन करून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार मोडीत काढत आहे. जागतिक बँकेकडून 3% कर्ज घ्यायचे आणि रस्ते विकास करत टोल वसुली करायची, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल दराने खरेदी करायचा असा उद्योग भाजप सरकार करत आहे. भारत देशाची बहुरंगी संस्कृती व राज्यघटनेची मूल्ये वाचवण्यासाठी आणि भाजपला हटविण्यासाठी राजू शेट्टी पुन्हा खासदार होतील असा विश्वास श्री फौंडे यांनी व्यक्त केला. भाजपा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना रोखण्यासाठी तसेच लोकशाही संविधान वाचविण्यासाठी राज्यात सर्वत्र महायुतीला पाठिंबा दिला आहे. कोल्हापुरात शाहू महाराजांना पाठिंबा देऊन प्रचार सुरू केला आहे. मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला असल्याचेच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी सुनील बारवाडे, अनिल चव्हाण, दिनकर सूर्यवंशी, नामदेव पाटील, महेश लोहार, हनुमंत लोहार, मारुती नलवडे, विकास चौगुले, बसगोंडा पाटील, अण्णासाहेब शहापुरे, हेमंत वनकुंद्रे आदी उपस्थित होते.